अर्चना उमाकांत सोट, राहणार टाकळी. माऊली सोट ही प्रेम प्रकरणात माऊली सोट मुलाला माझ्या मारहाण केली. मारहाण करून पोलिसांना त्यांनीच बोलवून घेतले. पोलिसांना बोलवून आमच्या ताब्यात दिलं, आधी दिलं नाही. तुमचा मुलगा मेला मेला म्हणले, माती करायला.
लातूर जिल्ह्यामध्ये मौजे टाकळी या गावी ज्या पद्धतीनं बीडमध्ये प्रकरण झालं, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याच्याहीपेक्षा भयानक प्रकरण या लातूर जिल्ह्यामध्ये मौजे टाकळी या ठिकाणी झालेले. त्या ठिकाणी 19 वर्षाच्या तरुण युवकाला प्रेम प्रकरणातून घरी बोलवून त्या मुलीच्या वडिलांनी बेदम मारहाण करून 10 ते 12 जणांनी बेदम मारहाण केली. तेथे हातपाय सगळे डोक्यापासून खाली सगळं तोडून टाकले आणि रस्त्यात टाकून दिलं. आणि त्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांनी घरी जाऊन त्यांच्या आईवडिलाला आणि भावाला देखील मारले. आणि त्यानंतर अक्षरशः लोक आले तर त्यांना लोकांना सांगितलं, ह्याला तुम्ही दवाखान्यात नेऊ नका. त्यांनी पाणी मागितलं तर अक्षरशः त्याच्यावर लघुशंका केली. आणि जेव्हा पोलिसाला कळवले त्यानंतर 1.5 ते 2 तासांना पोलीस आले, त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांनी सांगितले या मुलाच्या आईवडिलांना की बाबा तुम्ही दवाखान्यात घेऊन जावा. त्यानंतर दवाखान्यात गेल्याच्यानंतर देखील त्या ठिकाणी म्हणजे त्या प्रतिपूर्व जबाब घेतला नाही आणि तब्बल 1.5 महिन्यानंतर त्या 307 सारखा गुन्हा गंभीर होऊन देखील 1.5 महिन्यानंतर आरोपींना अटक केलं. ॲक्च्युली त्यात 8 ते 10 आरोपी असताना देखील फक्त 6 आरोपीचे नाव घातले गेली आणि त्याच्यामध्ये मोठ्या पद्धतीने तपासामध्ये या ठिकाणी गैरप्रकार झालेला आहे, हलगर्जीपणा झालेला आहे. त्यामुळे आधी अजून आणखी काही आरोपी आहेत ते मोकाटच फिरत आहेत. आमची अशी सकल धनगर समाजाच्या वतीने मागणी आम्ही या ठिकाणी करतो की या जे कोणी आरोपी असतील, जे कोणी दोषी असतील, पोलीस कर्मचारी किंवा प्रशासनातले, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या मुलाला जे काही ह्याच्यावर अन्याय अत्याचार किंवा यांचे काही हल्लेखोर आहेत किंवा त्यांनी मारलं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आम्ही या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.